काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर तुम्ही सरकारबरोबर आहात, सरकारबरोबर म्हणजे तुम्ही सरकारच्या चुकांबरोबर आहात का, असा सवाल उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक तसेच राज्यसभा खासदार शरद पवार यांना केला आहे. शरद पवारांनी पहलगाम हल्ल्यासंदर्भात बोलताना सरकारला पूर्ण पाठिंबा जाहीर केल्यानंतर संजय राऊत यांनी थेट शरद पवारांवरच निशाणा साधल्याचं आज पत्रकारांशी बोलताना पाहायला मिळालं. त्यावर कुणी बोलायचं? सरकारनं ज्या चुका केल्या देशाच्या सुरक्षेसंदर्भात त्यावर कुणी बोलायचं, असा सवाल राऊतांनी शरद पवारांना विचारलाय. शिवराज पाटील यांचा राजीनामा घेतला होता तेव्हा शरद पवार मंत्रिमंडळात होते. शिवराज पाटील यांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, पण त्यांची नैतिक जबाबदारी होती, म्हणूनच काँग्रेसनं शिवराज पाटील यांचा राजीनामा घेतला होता. आम्ही सरकारच्या बरोबर आहोत असं कोण बोलत असेल तर बोलू द्या त्यांना, असा टोला राऊतांनी लगावलाय. आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पण युद्ध तर सुरू करा, सरकार राजकारण करत आहे या सगळ्या गोष्टींचं, असंही राऊत म्हणाले. उडान टप्पू आणि टपोरीपणाचं. सरकारच्या बरोबर आहोत, पण 24 तासात प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला. समर्थन करण्याच्या माननीय शरद पवारांना सांगू इच्छितो, काल प्रधानमंत्री मुंबईत आले, 9-10 तास फिल्मी सितारे यांच्याबरोबर रंगले. मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहीत आहे. शाहरुख खान, आमिर खान, ही नटी, तो नट याचं समर्थन आम्ही करायचं आहे का? बसा दिल्लीमध्ये, असं राऊतांनी म्हटलंय. तसेच पुढे बोलताना सैन्यावर सगळी जबाबदारी टाकली आहे. भारतीय सैन्यावर इंदिरा गांधी यांनी सैन्यांवर जबाबदारी टाकली नाही, निर्णय दिला, आदेश दिला, मला युद्ध करायचं आहे. याला बोलतात राजकीय इच्छाशक्ती. तुमच्याकडे आहे का? अशा सरकारचं समर्थन आणि कमजोरीपणाचं समर्थन, उडानटप्पू आणि टपोरीपणाचं समर्थन, असा घणाघात राऊतांनी केलाय. जनतेच्या भावनांशी खेळत आहेत. पंतप्रधान मोदींवर निशाणा साधताना यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर पण दिसत नाही. काल पहा प्रधानमंत्री यांचा चेहरा. तुम्ही एखाद्या प्रधानमंत्री यांनी हा कार्यक्रम रद्द केला असता, नटनटी यांच्यासोबत बिहारचा प्रचार दौरा केला असता, पण ते फिरत आहेत. मस्त मौला हरपण मौला, त्यांच्यावरती आम्ही बोलणार आहोत. ज्यांना सरकारचं समर्थन द्यायचं आहे या गोष्टीवरती त्यांनी द्यावं, जनतेच्या भावनांशी खेळत आहेत, असं राऊत म्हणाले. गरज नसताना त्यांनी गृहमंत्री अमित शहा या सर्व घटनांना जबाबदार असतील तर त्यांचा राजीनामा प्रधानमंत्री यांनी घ्यायला हवा. तुम्ही शिवराज पाटील यांचा राजीनामा घेतला होता, RR Patil यांचा राजीनामा घेतला होता, मग RR Patil यांचा राजीनामा पवारसाहेब यांनी का घेतला होता, जर त्यांना अमित शहा यांचा राजीनामा नको? महाराष्ट्रातल्या 26/11च्या हल्ल्यानंतर लोकभावनेचा आदर करून माननीय शरद पवार साहेबांनी या राज्याचे गृहमंत्री असलेले RR Patil यांचा राजीनामा घेतला. काँग्रेसनं विलासराव देशमुख यांचा राजीनामा घेतला दहशतवादी हल्ल्यानंतर. हे विसरू नका आणि माझ्याकडे प्रत्येक संदर्भ आहे, मी इतिहासाला धरून बोलत आहे, या जनभावना आहेत. RR Patil यांचा राजीनामा घेतला, विलासराव यांना राजीनामा द्यायला लावला. आम्ही गरज नसताना त्यांनी अमित शहा यांचं समर्थन करू नये, असं राऊत शरद पवारांवर निशाणा साधताना म्हणाले.